नाही, निवडणुका आली की भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत त्यांना फक्त जातीवाद करायचा, हिंदू मुसलमान करायचा हेच प्रश्न घेऊन लोकांच्या समोर जातात. निवडणुकामध्ये पण दाखवून दिला आणि पुढच्या निवडणुकामध्ये तर याचा डब्बाच तिकडनं बोलवणार आहे.
मालाड विधानसभा क्षेत्रातील आमदार अस्लम शेख यांनी वर टीका करताना त्यांनी जाती धर्माचे राजकारण करणारे म्हणत भाजपच्या विविध योजनांवर टीका केली. तसेच लाडकी बहीण योजनेमध्ये भेदभाव होतोय असा आरोपही त्यांनी केला.
स्वागत आहे. आज आपण मालाड विधानसभेमध्ये आहोत आणि ज्या ठिकाणी आपण आहोत तो एक काँग्रेसचा गड समजला जातो. गड म्हणजे ज्यावेळेस 2019 मध्ये पूर्ण देशामध्ये नरेंद्र मोदी यांची लाट होती त्यावेळेस सुद्धा हा जो गड आहे राखण्याचं काम आमदार अस्लम शेख यांनी केलं होतं आणि ते सातत्य आता आपण पाहणार आहोत की येणाऱ्या विधानसभेमध्ये कशा पद्धतीचं राखणार आहे. त्यामध्येच या ठिकाणी पाहायला गेलं तर ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीचं वातावरण तयार होतं त्यावेळेस या ठिकाणी हिंदू मुस्लिम विवाद असेल अशा अनेक विवाद सुरू होतात. त्याच्यामध्ये आता पाहायला जातो एक नवीन एक वळण आलेलं आहे, ते म्हणजे की काँग्रेसनं मालाड विधानसभेमध्ये कोळी जे बांधव आहेत त्यांना हातपार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या संदर्भात आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त आणखी विधानसभेच्या संलग्न जे काही प्रश्न आहेत त्या संदर्भात आपण आढावा घेणार आहोत. सर, जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. मालाड विधानसभेमध्ये जेव्हा जेव्हा मतदानाची प्रक्रिया सुरू होते, चर्चा सुरू होते, त्यावेळेस नवीन नवीन मुद्दे समोर येतात. काँग्रेसने नेमकं कोळी बांधवांसाठी काय दिलेलं आहे आणि बीजेपीने काय दिलेलं आहे या संदर्भात काय सांगणार?
नाही, निवडणुका आली की भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत त्यांना फक्त जातीवाद करायचा, हिंदू मुसलमान करायचा हेच प्रश्न घेऊन लोकांच्या समोर जातात. जे आज माझा प्रश्न विचारतात त्यांनी जाऊन ते कोळी बांधवांना विचारा की आमदार अस्लम शेख साहेबांनी काय केलं त्यांच्यासाठी. जेव्हापासून मी निवडून आलोय जे कोळी बांधवांचं डेव्हलपमेंट झालं आहे, मग तिकडे प्लॅटफॉर्म बांधायचा असेल, जाली बुनण्यासाठी त्यांना शेड बांधायचं आहे, त्यांना शौचालय असेल, ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट या मालाड विधानसभामध्ये झालेलं आहे तसं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही बघायला गेलं तर कुठेही झालं नसेल. आणि हे कोळी बांधव स्वतः तुम्हाला बोलतील. हे जे प्रश्न जाऊन घेऊन जे लोकांसमोर मीडियासमोर जातात की तिकडे कोळी बांधवांचा काय झाला नाही आणि हिंदू मुसलमान करतात, त्यांना विचारा की गेल्या 10 वर्षापासून केंद्र सरकारमध्ये त्यांची सरकार आहे, 10 वर्ष त्यांचा खासदार होता, एक काम त्यांनी सांगावं की कोळी बांधवांसाठी यांनी केलेलं आहे, एक काम त्यांनी सांगावं की हे समाजासाठी त्यांनी पुढे नेण्यासाठी काय केलेलं आहे. मग हे जातीवाद किती वर्ष चालणार? या निवडणुकामध्ये पण दाखवून दिला आणि पुढच्या निवडणुकामध्ये तर याचा डब्बाच तिकडनं बोलवणार आहे.
मढमध्ये जे काही 60 महिला होत्या ते वारंवार तुम्हाला भेटतायत, तो नेमका काय प्रकार होता या संदर्भात काय?
नाही, आता जे महिला तुमच्या समोर जे 25-50 महिला आल्या त्यांना फसवणूक करण्यात आला होता, त्यांचे पैसे लुटून पळून गेला होता, पोलिसांचा त्यांच्यावरती दुर्लक्ष होता, पोलीस कारवाई करत नव्हती. शेवटी मी वरिष्ठांना बोलून पोलिसांवरती सांगून त्यांच्यावरती कारवाई घडवून लावला आणि आज जो आरोपी आहे तो अटक आहे आणि त्यांना असं समाधान झालेलं आहे की बाबा आमदारकडे गेलो तर आम्हाला न्याय भेटतोय.
महत्त्वाचं पाहायला गेलं तर लाडकी योजना सध्या सर्वत्र चर्चा आहे. विधानसभेमध्ये सुद्धा 19,000 पेक्षा जास्त फॉर्म भरले गेलेले आहेत. त्यांची काय स्थिती आहे? तुम्हाला वाटतं की ही योजना सक्सेस होईल?
एकतर हे सरकार लोकांचा फसवणूक करत आहेत. मला नाही वाटत की जेवढे महिलांना हे न्याय भेटला पाहिजे होता ते भेटत आहे. त्यांनी एरियाला पण जे आहे ना, काही एरियाला डावलण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे बहीण सांगतात आणि मायनॉरिटी एरिया असेल तर त्यांना द्यायचं नाही, दलित महिलांचं असेल त्यामध्ये त्यांना द्यायचं नाही. त्यांची ज्यांची मतदारसंघ आहेत, भारतीय जनता पार्टी किंवा त्यांच्यासोबत जे जोडलेले लोक आहेत, तुम्ही बघा ज्या ज्या आमदारांना त्यांनी याच्या लिस्टमध्ये टाकलाय त्यामध्ये कुठेही तुम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा शरद पवार सोबत असलेले आमदार किंवा काँग्रेसमध्ये आमदारांना त्यांनी समावेशच नाही केलेला आहे.
आपल्या विधानसभेचं नाव दिसत नाही जाहीर.
मलाड विधानसभाचे पण त्यांनी बाजूला केलं. मलाड विधानसभाला तर लोढा साहेबांनी गोरेगाव दाखवायचं काम केलेलं आहे. म्हणजे गोरेगाव हिशोबाने काम होत आहे. असं चालणार नाही. तुम्ही जेव्हा बहीण म्हणता, हे पैसे जे आहेत हे लोकांचे पैसे आहेत, तुम्ही काय मेहरबानी करत नाही. तुम्ही जी योजना काढली आहे महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना भेटला पाहिजे, कुठलीही जातीला आजूबाजूला ठेवता तुम्हाला येणार नाही. आणि हे तुम्ही निवडणुकापुरता केलं तर तुमचे आमदार स्वतः बोलू लागले आहेत. एका आमदारांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला मतदान नाही दिलं तर दिलेले पैसे आम्ही परत घेऊ. हे पैसे काय त्यांचे पैसे आहेत का? त्यांचे पर्सनल पैसे आहेत का? किंवा भारतीय जनता पार्टी किंवा एकनाथ शिंदे साहेबांचे पैसे आहेत का? शासनाचे पैसे आहेत, ते लोकांसाठी तुम्ही काढला तर तुम्हाला द्यावं लागेल. तुम्ही योजना काढली आणि तुम्ही जातीच्या हिशोबाने जर वाटप करत असणार तर या निवडणुकामध्ये तुम्हाला याच्यापेक्षा जास्त भोगावं लागेल. समजून गेलेलं आहे की हे
मुख्यमंत्री खड्ड्यासाठी पैसे देत आहेत पण ते खड्डे बुजवले जात नाहीत.
तुम्ही बघा ना, आज 20,000 कोटीपेक्षा जास्त नवीन रस्ते आणि खड्डे बुजवण्यासाठी यांनी पैसे दिले आहेत. कुठे गेले? आज लोक मरत आहेत, ऍक्सिडेंट कंटिन्युअसली होत आहेत. मला वाटतं कुठेतरी याचा हिशोब जे आहे ना त्यांना द्यावा लागेल. आणि मतदार या निवडणुकामध्ये त्यांनी आता बघा निवडणुका पण आहे ते पुढे ढकलण्याचा प्रयत्न करणार, टायमावरती घ्यायचा प्रयत्न नाही करणार. कधीही त्यांनी मतदान घ्यावं, त्यांना महाराष्ट्र जनता त्यांना जाण्या जागा दाखवणार.
आजच मालवणीतील शेकडो बचत गटांच्या महिलांनी आमदार शेख यांची भेट घेतली. त्यांनी नेहमीच बचत गटांना प्रोत्साहन व मदत केल्याबद्दल आमदार शेख यांचे आभार मानले
माझे नाव आसमा पटेल आहे आणि आज आम्ही बचत गटाचा मेळावा म्हणजे मीटिंग ठेवली होती.
कि अपने अपने जगह पे बैठे हैं, आपके पास हमारे कार्यकर्ता आके नाश्ता करने
त्याच्यामध्ये असलम शेख साहेब आले आणि त्यांनी म्हणजे नेहमीपासून ते जेव्हापासून आमचे बचत गट झाले आम्हाला खूप सपोर्ट करतात, सहकार्य करतात बचत गट बनवण्यासाठी, महिलांना सक्षम करण्यासाठी, समाजासाठी भेदभाव न करता आम्हाला पुष्कळ चांगल्या प्रकारे बचत गटाच्या सर्व महिलांना खूप चांगल्या प्रकारे हेल्प करतात.
अपना अपना नाम रजिस्टर किया है तो हमारे जो कार्यकर्ता वहाँ पे बैठे हैं, के पास, उनके पास आपका नाम और पंचायत नंबर और पता लिख के दीजिए.
आणि बचत गटाचा आढावा दिला. तसेच सध्या काँग्रेस पक्षाच्या वतीने सध्या मालाड विधानसभेत विविध विभागामध्ये Aadhaar camp, voter ID camp, ration card, इतर सरकारी योजनांबद्दल कॅम्प आयोजित केले जात आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मालाड, मुंबई.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.